अमरावती जिल्ह्यातील तिवसा तालुक्यातील शिवणगाव येथे सलग दुसऱ्या दिवशीही रात्री भूकंपाचे सौम्य धक्के जाणवल्याच्या संदर्भात अमरावतीचे कलेक्टर आशिष शेरेकर यांच्याशी फोनद्वारे माजी मंत्री यशोमती ठाकूर यांनी संवाद साधला सध्या हे धक्के कशामुळे आले आहे हे जरी स्पष्ट होऊ शकले नाही तरी मात्र गावकरी प्रचंड भयभीत झाले आहेत संदर्भात योग्य त्या उपाययोजना करण्यासंदर्भात जिल्हाधिकारी महोदयांशी यशोमती ठाकूर यांनी सविस्तर चर्चा केली ते काल रात्री तिथे काय ते धक्के लागले भूकंपाचे आहेत ह्याच्या आधी पण एक वेळा मी म्हंटल होतं की तिथे एक तर ते यंत्र हां यू रिमेंबर आय हॅड स्पोकन टू यू तुम्हाला आठवतं ना आपण बोललेलो ओके हां बरं मग काय निष्कर्ष निघतो त्याचा सो स्टार ना रिपोर्ट नाही देणं म्हणजे मग काय यंत्रणा काय करतो सी आल टेल यू वॉट हॅपन फ्यू इयर्स बॅक दॅट इज इन टू थाउजंड एट सिमिलर टाईप ऑफ इन्सिडेंग विलेज टू शिवणगाव सो दॅट टाइम मिस्टर भापकर यूज टू बी द कलेक्टर अँड आम्ही मग तिथे रात्रभर राहिलो होतो आणि मग सकाळी सकाळी कलेक्टरांसोबत पण फिरलो होतो ठीक आहे इन केस सच एन इन्सिडेंट हॅपन्स टू नाईट अगेन आय थिंक यू शुड ऑल्सो व्हिजिट दॅट प्लेस मला असं वाटतं तुम्ही पण व्हिजिट केलं पाहिजे तिथं आणि हां आणि हां पण मग काय झालं त्यावेळेच्या शेंद्रोळ्याच्या तिथं शेंद्रोळा धसकड तिथं काय फायंडिंग झालं होतं की दर इज लाईन लाईन मोठ्या प्रमाणात आहे त्या भागामध्ये आणि त्या लाईनच्या प्लेट्स वर खाली होतात बट नाव इफ दिस इज हॅपनिंग टाईम अँड अगेन लाईक इट हॅपंड इन टू थाउजंड एट ॲट द सेम टाइम ऑलमोस्ट इट वॉज अराऊंड डिसेंबर जॅन और नोव्हेंबर डिसेंबर समथिंग ला दॅट कलेक्टर आपण जर भापकर साहेब कलेक्टर होते त्यांच्यासोबत जर बोलून घेतलं तर यू विल गेट ऑल द फायंडिंग फ्रॉम हिम आणि हा त्या लाईनच्या प्लेट्स काय होतं वर खाली होतात मोठ्या प्रमाणामध्ये आणि तिथं कॉरी पण होत्या ना तिथे कॉरीज होत्या त्यावेळेला होत्या हा तिथं कॉरीज आहे येस Haan, we will have to take some extra Then, हा वी विल हॅव टू टेक सम एक्स्ट्रा एफर्ट्स ते पडतातच ते लाईनचे ते पूर्ण स्टँड वर खाली झाले की ते चिरा आणि सेम इन्सिडेन्स हॅपन्ड इन टू थाउजंड एट आणि काही मी पण म्हणजे माझ्याजवळ आता ते पेपर कटिंग पण आहेत मी म्हटलं yes, होतं तिथं रेक्टर स्केल जर लावता आली अच्छा, अच्छा, तर बघा ना बिकॉज इट इज हॅपनिंग टाइम नो वॉट एक्झॅक्टली अच्छा सस्म तर तर हा आणि दोन हजार आठ मध्ये नऊ मध्ये त्यांनी काय फायंडिंग केलं होतं ते पण ती कोणची टीम होती